भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकर, या भागासाठी ज्यांनी अहोरात्र काम केलं असेल कैलासवासी चिंतामणजी वनगा, विष्णूजी सवरा, माजी आमदार पास्कलजी धनारे यांना वंदन करतो. आजच्या या मेळाव्याला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, खासदार राजेंद्र गावित, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व घटक पक्षातील सन्मान्य पदाधिकारी आणि प्रचंड महासागराच्या रूपात उपस्थित असलेले कार्यकर्ता बंधू भगिनींनो, आपण बघतो की गेल्या 10 वर्षाच्या अगोदर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काम करायला सुरुवात केली, त्यांना पंतप्रधान झाले ते आणि त्यानंतर समाजातला शेवटच्या तळाला असलेला गरीब माणूसला समोर ठेवून त्यांनी काम करायला सुरुवात केली. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या उद्देशाने काम करायला सुरुवात केली आणि आपण बघतोय की प्रत्येक सेक्टरमध्ये आमूलाग्र बदल हा 10 वर्षात झालेला दिसतोय. आणि म्हणून या भारत देशामध्ये ज्या ज्या 18 पगड जाती असतील त्या वेगळ्या म्हणून केवळ 4 जाती मानल्या, गरीब, युवक, शेतकरी आणि महिला, आणि त्यांच्या उद्देशाने काम करायला सुरुवात केली. आणि अंत्योदयाची आपण आज बघतोय भारत वर्षामध्ये, पूर्ण भारतवर्षामध्ये करोडो लाखो लाभार्थी त्या योजनांचे दिसतात. आणि या योजनांमुळे आपण बघतोय की जवळजवळ 25 कोटी आलेल्या आहेत, त्या गरीब रेषेच्या वरती आलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्याला आता ह्या सगळ्या योजना पुढे चालू ठेवायच्या आहेत. विकासात्मक दृष्टिकोन असलेले आपले नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा परत पंतप्रधान बनवायचं आहे. आणि म्हणून तुम्हा आम्हा सर्वांनी एक लक्ष ठेवायचं आहे, येत्या 20 तारखेला कमळावर शिक्का मारायचा आहे, बटन दाबायचं आहे. आणि जो वारसा चिंतामण वनगा साहेबांनी इथे विकासाचा वारसा ठेवला, त्या वारसाला मी तुम्हाला शब्द देतो की तो ती विकासाची गती दुप्पट गतीने मी वेगाने करीन. आणि या महायुतीमधल्या सर्व घटक पक्ष ज्या ज्या वेळेस त्यांना माझी गरज लागेल, ज्या ज्या अडचणी असतील त्या प्रत्येक घटक पक्षाच्या पाठीशी मी खंबीरपणे उभे राहीन. आणि त्याचबरोबर इथल्या सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहण्याबरोबरच सर्व समाज संघटना असतील, सर्व आदिवासी संघटना असतील, त्या सर्वांना सोबत घेऊन या पालघरचा विकास नक्की करेन असं तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.